नोव्हेंबर एकोणावीसशे शहाण्णवची दैनिक सकाळ. कवी कुसुमाग्रजांची स्वातंत्र्यदेवतेची विनवणी ही कविता प्रसिद्ध झाली. निमित्त होते भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव. भारताला स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्षे लोटली तरीही आपण स्वातंत्र्य देवीला अभिवादनच करत आलोय आणि आता तर एकोणऐंशी वर्षे उलटली तरीही आपण अभिवादनच करतोय. स्वातंत्र्य देवी स्वतः आपल्याला हात जोडून विनवणी करतीये, मला अभिवादन करू नका, काहीतरी ठोस कृती करा. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलांचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोख्याचे करुण पूजन घुबडांचे व्रत वरू नका. काळोख्याचे करुण पूजन घुबडांचे व्रत वरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रेतांची कुजट कोटरी दिवा भीता सम दडू नका. जुनाट पालवी गळून पाने नवी फुटे हे ध्यानी धरा. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा. एकविसावे शतक सामोरी सोळाव्यात सम रडू नका. एकविसावे शतक सामोरी सोळाव्यात सम रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका. मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका. धन्यवाद.